आरोपीनं दहा गुन्ह्यांची कबुली दिली आहे. या गुन्ह्यात आरोपी पंकज गोडानेने चोरीचे सोने सराफ व्यापारी सागर जनार्दन गोगटे याला दिलं. सागरने सोन्या चांदीच्या अंगठ्या बनवून विकल्या. सागरवरही अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलीस गुन्ह्यातील इतर तीन आरोपींचा शोध घेत आहेत. अमरावती शहराचे पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकला आणि कारवाई केली.
माननीय पोलीस आयुक्त राकेश ओला सर अ, यांनी मागील काही दिवसापासून जे शहरात घरफोड्या होत आहेत ते तात्काळ उघडण्याच्या उघडकीस आणण्याच्या गुन्हे शाखेला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही विविध पथकं त्यासाठी नेमले होते. त्यापैकी आमचे जे गुन्हे शाखेचे ए पी I Mahesh Ingole आणि त्यांचं पथक आहे, त्यांनी मागील काही दिवसापासून जो एक सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर यापूर्वीही भरपूर गुन्हे दाखल आहेत. अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर अशा ठिकाणी गुन्हे दाखल आहेत. आता पंकज गोंदाने हा अमरावतीला राहणार आहे. हा बऱ्याच दिवसापासून फरार होता. त्याच्या त्याचा शोध घेत होतो, परंतु हा अ, वास्तव्य त्याचं घरीच आहे तिथेही राहत नव्हता आणि बऱ्याच ठिकाणी तो त्याचा शोध घेतला, परंतु तो कुठेही अ, मिळून आलेला नव्हता. तो स्वतःचं अस्तित्व लपून अ, फिरत असल्याचं अ, निष्पन्न झालं होतं आणि तो कुठल्याही प्रकारचा मोबाईलही वापर करत नव्हता. अशा वेळेस त्याला शोधणं फार जिकरीचं झालं होतं. तेव्हा पथकाने अशी ह्युमन इंटेलिजन्सचा वापर करून त्याच्यामागे बातमीदार लावून आणि तो भिवंडीला राहत असल्याची मा मा- प्राप्त झाली. परंतु टीम भिवंडीकडे रवाना होताच अशी माहिती मिळाली की तो एका ट्रेनने भिवंडीहून नागपूर जात आहे. तेव्हा टीम तिथून आमची भुसावळला गेली. भुसावळहून टीम रेल्वेमध्ये चढली आणि रेल्वेमध्ये त्याचा शोध घेतला असता आपल्या या मालखेड अ, जवळ माल.